मेडशी येथे श्री दीपक रामभाऊ साठे महसूल सहाय्यक सेवापूर्ती गुणगौरव सोहळा संपन्न. मेडशी, दिनांक सात नऊ दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता मेडशी येथील संस्कार विद्या मंदिर येथे श्री दीपक रामभाऊ साठे महसूल सहाय्यक यांचा सेवापूर्तीचा गुणगौरव सोहळा संपन्न झाला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष मेडशी येथील युवा सरपंच शेख जमीरभाई, प्रमुख उपस्थिती प्रदीप तायडे, प्रियाताई पाठक, संतोष साठे, यशवंत हिवराळे, गुणवंतराव मेडशीकर, गोरखनाथ भागवत, सुभाष तायडे, मास कासाबाई तायडे, कांताबाई तायडे सदस्य म्हणून उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या वेळी सुभाष तायडे, प्रियाताई पाठक, गुणवंतराव मेडशीकर, शेख जमीरभाई, कैलाश ढाले, बबलू जैन आदी मान्यवरांनी आपले मार्गदर्शन केले. अजय चोतमल, गोरखनाथ भागवत व उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचे सुनीता साठे, सचिन साठे, घनश्याम साठे, निलेश साठे, अजिंक्य मेडशीकर, Javed Bhawaniwale, संतोष मेटांगे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आले. कार्यक्रमाच्या अखेरीस उपस्थित पाहुणे मंडळीकडून शुभेच्छा, शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ भेटवस्तू देऊन सत्कारमूर्ती दीपक रामभाऊ साठे व समस्त साठे परिवारांचे सत्कार करण्यात आले व शुभेच्छा देण्यात आल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन यशवंतभाऊ हिवराळे यांनी तर आभार प्रदर्शन घनश्याम साठे तथा अजिंक्य मेडशीकर यांच्याकडून करण्यात आले. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व मंडळींनी भोजनाचा लाभ घेतला व अशा प्रकारे हे कार्यक्रम संपन्न झाले.